नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. श्री संत जंगली महाराज पुण्यतिथी सोहळा भक्तिभावाने साजरा. सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. पंचवटी नांदुरा खुर्द येथे संत परंपरेतील तेजस्वी दीपस्तंभ श्री संत जंगली महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भक्तिभावाने सोहळा पार पडला. महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळपासूनच भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांच्या समाधीस्थळी आरती केली व जीवनात त्यांच्या शिकवणीचे पालन करण्याचा संकल्प केला. महाराजांच्या शिकवणीमध्ये साधेपणा, प्रामाणिकपणा आणि समाजासाठी निस्वार्थी सेवा हे महत्त्वाचे सूत्र होते. याच विचारांवर आजचा कार्यक्रम केंद्रित होता. कार्यक्रमास भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून श्री संत जंगली महाराज यांच्या जीवन कार्याचा सखोल आढावा घेतला. त्यांनी सांगितले की जंगली महाराजांनी जनतेला नैतिकता, प्रेम आणि समाजसेवेचा धडा दिला. त्यांच्या शिकवणी आजही तितक्याच जिवंत आहेत आणि आपल्याला प्रेरणा देतात. समाजातील एकता टिकवणे आणि गरजूंसाठी काम करणे ही खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. सुधीरभाऊंनी गावातील लोकांनी एकत्र येऊन समाजहिताचे उपक्रम राबवावेत असे आवाहनही केले. याप्रसंगी शिवसेना शहरप्रमुख अनिलभाऊ जांगडे यांनीही आपले विचार मांडले व महाराजांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन गावात सौहार्द टिकवण्याचे आवाहन केले. ब्रह्मनाथ चौधरी यांच्यासह गावातील मान्यवर, भक्तगण व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात आरती, पुष्पहार अर्पण, सामूहिक प्रार्थना यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. भक्तांनी शिस्तबद्धतेने महाप्रसादाचा लाभ घेतला. महाराजांच्या समाधी स्थळावर दिवसभर भाविकांची वर्दळ होती. या कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात केले होते. सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांनी कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल गावकऱ्यांचे कौतुक केले व पुढील काळात समाजोपयोगी उपक्रमांना हातभार लावण्याची ग्वाही दिली.
बसा, दुसरी लाईन बसा, इकून धरा. चला बसा दुसरी लाईन. बसा, बसा, चला.